रोहित शर्मा याची जन्मतारीख 30 एप्रिल 1987 आहे. 30 जन्मतारीख असल्याने 3 + 0 बरोबर 3 हा त्याचा मुलांक येतो व 30 एप्रिल 1987 या संपूर्ण जन्मतारीख, जन्मवर्षाची बेरीज, जन्म महिन्याची बेरीज 32 येते. त्यामुळे 3 + 2 बरोबर 5 हा त्याचा भाग्यांक येतो. रोहित शर्मा याने मुंबई इंडियन्स या संघाचे IPLमध्ये नेतृत्व करून एकूण 5 वेळा ही ट्रॉफी त्याने मुंबई इंडियन्स या टीमला जिंकून दिलेली आहे. अर्थात 5 हा त्याचा भाग्यांक आहे. त्याचप्रमाणे मुंबई इंडियन्स अर्थात MI, M बरोबर 4 व I बरोबर 1 या टीमचे स्पेलिंगनुसार नंबर 5 हा येतो. MI अर्थात 5 ही संख्या ही टीम सूचित करते. नमस्ते, Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण रोहित शर्मा याची जन्मतारीख, जन्मतारखेवरून येणारा त्याचा मुलांक, भाग्यांक व त्याच्या क्रिकेटच्या करिअर क्षेत्रामध्ये या मुलांक व भाग्यांकाचा कशा प्रकारे परिणाम झाला याचा आढावा आज आपण या व्हिडिओद्वारे घेणार आहोत. अतिशय इंटरेस्टिंग हा व्हिडिओ होणार आहे. मी आपणास विनंती करतो की आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. रोहित शर्मा याची जन्मतारीख 30 एप्रिल 1987 आहे. 30 तारीख म्हणजेच 3 + 0 बरोबर 3 हा त्याचा मुलांक येतो व 3 + 4 + 1 + 9 + 8 + 7 बरोबर 32 ही संख्या येते. अर्थात 3 + 2 बरोबर 5 त्याच्या संपूर्ण जन्मतारखेची एक अंकी बेरीज 5 येते. अर्थात 5 हा त्याचा भाग्यांक येतो. रोहित शर्मा याचे आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये 23 जूनला पदार्पण झाले. अर्थात 23 अर्थात 2 + 3 बरोबर 5 ही त्याची भाग्यांकाची संख्या येते. त्याचप्रमाणे रोहित शर्मा याने आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये 9 मार्च 2025 रोजी शेवटचा वनडे आपला खेळलेला आहे. अर्थात 9 + 3 + 2 + 2 + 5 बरोबर 21 ही संख्या येते. अर्थात 2 + 1 3 हा त्याचा मुलांक आहे. या तारखेची संपूर्ण बेरीज 3 येते. अर्थात 3 हा त्याचा मुलांक आहे. रोहित शर्मा याने क्रिकेटमध्ये पदार्पण केल्यानंतर त्याची 77 नंबरची जर्सी होती. अर्थात 77 7 + 7 बरोबर 14 म्हणजेच 1 + 4 बरोबर 5 ही त्याच्या भाग्यांकाची संख्या येते. यानंतर त्याच्या आईच्या सांगण्यावरून त्याने 9 ही संख्या बेरीज होणारी जर्सी त्याने वापरायला सुरुवात केली. अर्थात 4 + 5 45 नंबरची जर्सी त्याने वापरायला सुरुवात केली. अर्थात 4 व 5, 5 ही संख्या त्या जर्सीमध्ये येतेच. रोहित शर्मा याने IPLमध्ये मुंबई इंडियन्स या टीमचे नेतृत्व करून या टीमला त्याने 5 वेळा विजेतेपद दिलेले आहे. अर्थात 5 ही त्याच्या भाग्यांकाची संख्या आहे. तसेच मुंबई इंडियन्स अर्थात MI ही टीम M बरोबर 4 व I बरोबर 1 अर्थात 4 + 1 बरोबर 5, 5 ही संख्या ही टीम सूचित करते. अर्थात 5 हा रोहित शर्माचा भाग्यांक आहे. त्याचप्रमाणे IPLमध्ये फायनल मॅच 26 मे 2013 रोजी झाली व या फायनल मॅचमध्ये रोहित शर्मा याने 23 रन्सने प्रतिस्पर्धी टीमला हरवून हे पहिले विजेतेपद IPLचे आपल्या नावावर केले. अर्थात 23 रन, 23 2 + 3 बरोबर 5 ही संख्या येते. त्याचप्रमाणे रोहित शर्मा याने 24 मे 2015 रोजी फायनलमध्ये 41 रन्सने विजय मिळवला व IPLची दुसरी ट्रॉफी आपल्या नावावर केली.
अर्थात 41, 4 अधिक 1 बरोबर 5 ही संख्या पुन्हा येते, त्याच्या भाग्यांकाची संख्या 5. त्याचप्रमाणे 21 मे 2017 रोजी IPLचे तिसरे विजेतेपद मिळवले, अर्थात 21 तारीख पुन्हा 2 अधिक 1 3 ही संख्या त्याच्या मुलांकाची संख्या येते. त्याचप्रमाणे 12 मे 2019 रोजी चौथे विजेतेपद मुंबई इंडियन्सला फायनलची मॅच खेळून रोहित शर्माने मिळवून दिले, अर्थात 12 तारखेला अर्थात 2 अधिक 1 परत 3 ही संख्या त्याच्या मुलांकाची संख्या येते. अर्थात 2019 हे वर्षसुद्धा या वर्षाची संपूर्ण बेरीजसुद्धा 2 अधिक 1 अधिक 9 बरोबर 12, अर्थात 2 अधिक 1 बरोबर 3. 2019 या वर्षाची बेरीजसुद्धा 3 येते, त्याच्या मुलांकाची संख्या येते. त्याचप्रमाणे 10/11/2020 रोजी 5 विकेट्सने प्रतिस्पर्धी टीम्सला फायनल मॅचमध्ये हरवून पाचवे विजेतेपद IPLचे आपल्या नावावर केले, अर्थात 5 विकेट्सने हरवले, अर्थात 5 ही संख्या पुन्हा आली, 5 हा त्याचा भाग्यांक पुन्हा आला व अशा प्रकारे त्याने 5 IPL trophy Mumbai Indians या टीमला मिळवून दिल्या. रोहित शर्मा याने 6/11/2013 रोजी टेस्ट क्रिकेटमध्ये पदार्पण केले, अर्थात या तारखेची संपूर्ण बेरीज 6 अधिक 1 अधिक 1 अधिक 2 अधिक 1 अधिक 3 बरोबर 14 येते, अर्थात 4 अधिक 1 5 हा त्याचा भाग्यांक येतो. रोहित शर्मा याने आंतरराष्ट्रीय T20 करिअरमध्ये एकूण 5 शतक केलेले आहेत, 5 वेळा शतक केलेले आहे, अर्थात 5 या संख्येचा संबंध पुन्हा आला. त्याचप्रमाणे त्याने यामध्ये 32 फिफ्टी केलेले आहेत, अर्थात 3 अधिक 2 बरोबर 5 ही संख्या पुन्हा आली. त्याचप्रमाणे रोहित शर्मा याने एकूण 273 एकदिवसीय सामने खेळलेले आहेत, अर्थात 2 अधिक 7 अधिक 3 बरोबर 12, अर्थात 2 अधिक 1 बरोबर 3, अर्थात याची बेरीज 3 वर गेली, अर्थात मुलांकाची संख्या आली 273 बरोबर 3 ही त्याच्या मुलांकाची संख्या आली. त्याचप्रमाणे आंतरराष्ट्रीय वनडेमध्ये त्याने एकूण 32 शतक केलेले आहेत, अर्थात 3 अधिक 2 बरोबर 5 ही त्याच्या भाग्यांकाची संख्या पुन्हा आली. त्याचप्रमाणे आंतरराष्ट्रीय टेस्ट क्रिकेटमध्ये रोहित शर्मा याने 12 शतक केलेले आहेत, अर्थात 2 अधिक 1 बरोबर 3 ही त्याच्या मुलांकाची संख्या आली. त्याचप्रमाणे टेस्ट क्रिकेटमध्ये त्याचा हायेस्ट स्कोर 212 आहे, अर्थात 2 अधिक 1 अधिक 2 बरोबर 5 ही त्याच्या भाग्यांकाची संख्या पुन्हा आली. त्याचप्रमाणे एक दिवसीय सामन्यामध्ये सर्वाधिक स्कोर रेकॉर्ड त्याचा 264 आहे, अर्थात 6 अधिक 4 अधिक 2 बरोबर 12, अर्थात 2 अधिक 1 बरोबर 3 ही त्याच्या मुलांकाची संख्या पुन्हा येते, 264 याची बेरीज 3 येते. त्याचप्रमाणे रोहित शर्मा याने 3 वनडेमध्ये 3 वेळा डबल शतक केलेले आहे, अर्थात 3 वेळा डबल शतक करण्याचा विक्रम त्याने केलेला आहे, अर्थात 3 ही संख्या पुन्हा आली, त्याच्या मुलांकाची संख्या 3 संख्या पुन्हा आली. त्याचप्रमाणे क्रिकेटर रोहित शर्मा याच्या नावावर एकाच वर्ल्ड कपमध्ये सर्वाधिक 5 शतक करण्याचा रेकॉर्ड त्याच्या नावावर आहे, अर्थात 5 ही त्याच्या भाग्यांकाची संख्या पुन्हा आली व हा रेकॉर्ड त्याने 2019 साली केलेला आहे, अर्थात 9 अधिक 10 अधिक 2 बरोबर 12 म्हणजे 3 ही संख्या त्याच्या मुलांकाची संख्या आली. त्याचप्रमाणे 2019 साली त्याने ICC पुरुष क्रिकेटर ऑफ the year हा पुरस्कार मिळवलेला आहे. अर्थात 2019 या वर्षाची बेरीज पुन्हा 3 येते, 3 हा त्याचा मुलांक आहे. अर्थात 2019 म्हणजेच 2 अधिक 1 अधिक 9 बरोबर 12, अर्थात 2 अधिक 1 बरोबर 3. त्याचप्रमाणे रोहित शर्मा याने एकूण 3 वर्ल्ड कप खेळलेले आहेत, अर्थात 3 ही संख्या पुन्हा आली त्याच्या मुलांकाची. त्याचप्रमाणे रोहित शर्मा याने 2 वेळा T20 world कपमध्ये कॅप्टन्सी केलेली आहे, तसेच एक वेळ वन डे वर्ल्ड कपमध्ये, तसेच एक वेळा चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये व एक वेळा वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपमध्ये कॅप्टन्सी केलेली आहे. अशी एकूण त्याने 5 वेळा ICC टुर्नामेंटमध्ये कॅप्टन्सी केलेली आहे. असा एकूण तो 5 ICC टुर्नामेंटमध्ये कॅप्टन होता, अर्थात 5 ही संख्या पुन्हा आली व या 5 ICC टुर्नामेंटमध्ये एकूण त्याने 30 मॅचेस खेळलेले आहेत, अर्थात 30 म्हणजेच 3 अधिक 0 बरोबर 3 ही त्याच्या मुलांकाची संख्या पुन्हा आली. अशाच प्रकारचे व्हिडिओ आपण न्यूमरॉलॉजीवर अजूनही पाहणार आहोत. अर्थात अंकांची जादू कशा प्रकारे आपल्या जीवनावर परिणाम करते याचा आढावा आपण अजूनही घेणार आहोत. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.